हरे कृष्ण. आज आपण भगवद्गीतेमधला एक श्लोक पाहणार आहोत. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमा अपाहिनो अनित्यस्ताम तितिक्षस्व भारत. या श्लोकाचा अर्थ असा आहे, भगवान कृष्ण श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीत उष्ण सुख दुःखदा, म्हणजे जे शीत उष्ण ज्याप्रमाणे हिवाळा आणि उष्ण म्हणजे उन्हाळा येतात आणि जातात, त्याचप्रमाणे आगमा अपाहिनो अनित्यस सुख दुःखदा, म्हणजे जे सुख दुःख आणि मान अपमान जे आहे ते पण आपल्या आयुष्यामध्ये येणार आणि निघून जाणार. त्यामुळे आपण दोन्हीही परिस्थितीमध्ये स्वतःच्या मनाला स्थिर ठेवणं शिकायला हवं, जेणेकरून सुख आल्यानंतर जास्त आपण स्वतःला शांत ठेवलं पाहिजे, जास्त हवेमध्ये <clears throat> हवेमध्ये नाही गेलं पाहिजे, स्वतःचं मन स्थिर ठेवलं पाहिजे. दुःख आल्यानंतर सुद्धा जास्त आपण खचून गेलं नाही पाहिजे. <clears throat> स्वतःच्या मनाला आपण स्थिर ठेवणं शिकायला हवं. त्यासाठी आपल्याला शास्त्रांचं जे वाचन आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण शास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की आपल्या मनाला स्थिर कसं ठेवायचं दोन्ही परिस्थितीमध्ये. त्यामुळे आपण डेली जो आहे आपल्या आयुष्यामध्ये जे काय थोडंफार शास्त्राचं जे वाचन आहे ते ठेवणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. हरे कृष्ण.